त्यांची उंची आकाशाची आहे, मात्र पाय अजूनही जमिनीवर आहेत. समाजसेवेचा वसा जोपासणारे भाजपचे नेते रामकृष्ण वेताळ हे एक असंच व्यक्तिमत्व. राजकारणाबरोबर समाजकारण जोपासणारे व जनतेच्या हितासाठी आपल्या कर्तव्याच्या दिशेने अखंड चालणारे व्यक्तिमत्व म्हणून रामकृष्ण वेताळ यांना ओळखले जाते. आज 10 जानेवारी रामकृष्ण वेताळ यांचा वाढदिवस कराड उत्तर आणि परिसरासाठी प्रेरणादिन बनत चालला आहे. या युवा नेत्याच्या पाठीशी उभे राहत असलेली ताकद पाहता कराड उत्तरचे क्षितिज आपल्या कवेत घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण होत आहे. राजकारणासाठी कमी आणि समाजसेवेसाठी जास्त असे झटणारे रामकृष्ण वेताळ विविध समाजोपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून कराड उत्तरमधील प्रत्येक गावागावात, घराघरात पोचले आहेत. लोकांच्या रस्ते, पाणी, वीज, आरोग्य याबाबतच्या समस्या शासन दरबारी मांडण्यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असतात आणि या समस्यांचं निराकरण करण्यासाठी ते अखंडितपणे पाठपुरावाही करत असतात. स्वहितासाठी नाही तर समाजहितासाठी कार्य करणाऱ्या रामकृष्ण वेताळ यांचा वाढदिवस अनेकांना नवीन प्रेरणा देऊन जातो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, गुणी आणि गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, अपंगांना साहित्य वाटप, निराधारांना आधार यासारखे अनेक उपक्रम राबवले जातात. त्यांच्या या उपक्रमातून समाजाप्रती असलेली त्यांची बांधिलकी दिसून येते. कराड उत्तरमधील लोकांची विकासकामे करताना ते कधीच मागेपुढे पाहत नाहीत. लोकांचे काम करत राहणे हे त्यांचे ध्येय त्यांना वेगळ्याच उंचीवर घेऊन जात आहे. आजची तरुण पिढी भरकटली जाऊ नये या हेतूने नेहमीच तरुणांशी संवाद साधत त्यांचे कल्याण व्हावे व त्यांनी आत्मनिर्भर व्हावे असा उपदेश आणि सुसंवाद ते नेहमीच साधत असतात. रामकृष्ण वेताळ यांना कुस्तीची आवड असल्याने पैलवानांना दत्तक घेऊन त्यांच्या खुराकाचा खर्च करणे आणि होतकरू पैलवान तयार करणे यासाठी ते मेहनत घेत असतात. वडील श्रीमंतराव आणि आई इंदुमती यांनी समाजसेवेचे दिलेले बाळकडू रामकृष्ण वेताळ यांच्या अंगी पुरेपूर बांधले आहे. स्वहितापेक्षा समाजहित महत्त्वाचे मानून लोककल्याणाचे शिवधनुष्य ते समर्थपणे पेलू शकतात. आजकाल समाजामध्ये स्वार्थीपणाची भावना वाढीस लागलेली आहे. जे हवे ते फक्त मलाच हवे या भावनेने पछाडलेले लोक आजूबाजूला दिसत आहेत. मात्र यामध्ये रामकृष्ण वेताळ यांच्यासारखा समाजकारणी पाहायला मिळणे हे एक दुर्मिळ दिव्य आहे. यामुळेच या नेत्याचा वाढदिवस संपूर्ण कराड उत्तरमध्ये आनंद दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच आकाशाची उंची लाभलेला परंतु जमिनीवर पाय असणारा असा हा नेता कराड उत्तरमधील लोकांना लाभला हे भाग्यच म्हणावे लागेल. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.